मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी पण उशिरा सुटलोय, कारण की मी काल एक कामात होतो, त्याच्यामुळे मम्मी ते पुढं साईडवर गेलेले आहे. मी आता इथं नाश्ता वगैरे करून, मी पण नाश्ता म्हणजे मी डायरेक्ट जेवणच करतोय आता. आता वाजलेले आहे जवळपास साडेबारा वाजून गेलेले आहे, तरी मी अजून गेलेलो नाही. त्यांना भुका लागेल असेल तरी मी लवकर जातच नाही, मी कधीच लवकर जात नाही. का माझा प्रॉब्लेम येतो, कारण की मी उठला उशिरा. हां, तर ऋतू वहिनी आज मस्तपैकी मला काय करते? अ योगासन.
तर उशिरामध्ये किती आवाज
अय पिवडे, हे काय झाले तुझं? आ
फक्त असं केलं
अरे अरे, मान घासत चालली ती डोक्यावर.
तोंड पुसत असं बिचारे.
हा, तर ऋतू वहिनी आज मस्त वहिनी जेवायला दिलं का मला?
मग दिले ना हो का?
मी लवकर उठत असतो का वहिनी, खरं बोला है ना?
किती आवाज दिले मी तुम्हाला, किती आवाज दिले खरं सांगा, किती आवाज दिले?
तुम्हाला सांगू का, ऋतू वहिनीने मला जवळपास आतापर्यंत आहे ना पंचवीस तीस आवाज दिले, पण मी ऋतू वहिनीला म्हणलं हा ऋतू वहिनी आलो मी, आलो मी, आलो मी.
वहिनी वाढून ठेवा, आंघोळ करायच्या अगोदरच वहिनी वाढून ठेवा मी आलो, वाढून ठेवा मी आलो.
हा, पण संदीप काय आला नाही, कारण की हलती नाही म्हणजे काय बोलायचं ओ टक्को वहिनी.
हलतीच नाही जागा म्हणजे तसं नाही, हलत्या तसं.
हा काही कुठं पण काय पण घेऊन जातात माहिती का, हलतेच नाही जागेवर. आता एवढं वजन झालं का माझं? पाचशे किलोचं नाही मी.
अहो तसं म्हणणं नाही हो माझं, तुम्ही आवाज दिला दिला लवकर येतच नाहीत म्हणून.
मग कसं म्हणणं आहे हो तुमचं? आवाज दिला दिला लवकर. वहिनी तुमचे केस आहे ना लय पांढरे शुभ्रे झाले माहितीये का? हा ना, असं वाटलं तीन तीन चार चार दिवस महिने तुम्ही आंघोळच नाही केली आहे नाही, असं वाटू राहिले मला.
लय झालं आता, लय झालं. नाही आता केस धुतलेले तुम्हाला दिसत नाहीत ना त्याच्यामुळं.
केस धुतले म्हणजे हो काय ते केसच धुतले नसेल तुम्ही. हा मला माहिती आहे ना, ते बघा
आता लय झाला, चांगले केस आहे माझे, मला माहिती
आता आता लय झालं नाही, जे आहे ते खरं बोललो मी.
भारी केस आहे.
काही भारी केस आहे काय नाही, पहिली ती नारळाची शेंडीच योग्य होती, या आता काय आहे?
आता मी प्रयत्न केला पण होतच नाही, ती वाकडीच होत नाहीत केस.
मग कस काय होतीन?
हो दाखवू का मी तुम्हाला?
हा, अरे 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 अरे
हो हो ए झाली.
मग प्रयत्न प्रयत्न केला पाहिजे.
पण हो हे असं उभं राहील ना.
ते वरची शेंडी आहे ना, ते कापून टाकायची.
तुम्हाला
ते वरती शेंडे अजिबात ठेवायची नाही काय मित्रांनो, बरोबर आहे का नाही?
काम कर त्या शेंडीमुळे
ते शेंडे बघा, असे शेंडे असे वरती साईडला लावून ठेवतात. तर मित्रांनो कसं दिसतोय मी आज? मस्त दिसतोय ना? नक्की सांगा बरं का कमेंट करू मध्ये.
चिंचांना मुंग्या लागल्या.
बघा चिंच चिंच खाऊ राहिली आहे मस्त इकडं. चिंच मग आम्हीच आणलेले ते, आम्हीच आणले.
तुम्हीच आणलेली आहे ना? कोणी आणली?
तर मित्रांनो आता मस्तपैकी मला बघा जेवण आहे इथं. जेवण काय काय माहिती आहे का? दिस is the सुकट, दिस is the बॉम्बला. ए मुंगी आली तिच्या आईच्या गावात, माझ्या जेवणात मुंगी. शे वहिनी मुंगी बिंगी कोण लिहून राहिल्या?
मला नाही माहित मुंग्या कशाला लागल्या. बघा त्या ह्याला बोंबल्याच्या चटणीला मुंग्या लागल्या का?
अरे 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 अरे, मला नाही जेवायचं भाऊ, मला दुसरं थाट द्या, मुंग्या झटकून द्या भाऊ.
थांबा,
हा ना, काय खरं नाही भाऊ, जेवायला आलं तर असं काय खरं सांगा भाऊ, वहिनी मुंग्या नका चारू बरं का मला, मम्मीला नाव सांगून देऊन तुमचं.
नाही बरं का भाऊजी, नाही, शपथ नाही. दोनच त्या कुठून आल्या काय माहित नाही मला बाबा. दोनच होत्या बघा, ती एक मुंगी.
ते बघा, ते बघा, ते बघा, हे बघा इथे एक मुंगी परत.
ए चल इकडं.
काय ये चल इकडं. खरे मुंग्यांना तुमची भाषा चालली असती, शिक आली असती तर काय झालं असतं. भगवान करे मुंग्या का असे आया मेरे थाटो में, हे असं थाटो थाटो में मुंग्या
असंच पाहिजे तुम्हाला. सकाळपासून कोणाच्या ताटामध्ये नाही, तुम्ही लेट उठत्या म्हणून तुमच्या ताटामध्ये.
म्हणजे उठण्यामध्ये उठण्याचा मुंग्याचा काय संबंध आहे बाबो, काय खरं नाही मित्रांनो. मी आता ही सुकटची भाजी बिजी खाऊन घेतो, या मुंग्या लांब करतो, पहिले मुंग्या बघतो, कारण की हे एवढं असं काही फेकून देता येणार नाही आपल्याला, फेकून देणार नाही मी.
मी असा मस्त असा तिकडे डबा दिलेला आहे आमच्या आहोंना.
हा यांच्या आव्हानला डब्बा दिलेला आहे यांनी,
अहो काही इथं मुंग्या होत्या,
आहे ना. मुंग्या साफ करायची वहिनी एक दिवशी मुंग्याची चटणी करून खाऊ घालीन मला, काही सांगताच येत नाही.
खायची का तुम्हाला सांगा?
नाही नाही चाललो भाऊ मी.
इथं नाही आहेत मुंग्या.
चला मित्रांनो मी जेवण करतो. आणि दुसरी गोष्ट, मला आता आजी बाबांना पण घेऊन जायचंय. तर हा हा आजी असं बाबा असतील तर बाबांना पण घेऊन जायचंय.
दोघांना पण घेऊन जाणार आहे? हा का?
हम्म. तर चला मित्रांनो, वहिनी कसं दिसते मग आज मी?
भारी दिसतंय.
अरे वा वा, तर चला देखते रहो ऐसेच व्हिडिओ. मी आता आलोय आजीच्या घरी, पण आजीच्या घरी आल्यानंतर बाबा आजारी आहे आमचे, आहे का नाही आजी?
हा ना बाबा, लय आजारी आहे.
हा बाबा आजारी म्हणून आजी बाबांना काही नाही. बाबा हाय करा.
हो, आहे आहे आहे.
हा आमचे बाबा आजारी म्हणून काय नेता येऊन नाही राहिलं. आजी उद्या घेऊन जाऊ मग.
हा ना सा हा हा सात दिवस झाले आज आजारी आहे.
हा उद्या जाऊ आपण.
हा हा जाऊ.
चला मित्रांनो मी आता जातोय.
हो.
आपला संदीप गोण्या खाली करणार आहे. विनू गेलाय बाहेर. हे असं टाकलंय मी. तर गाडी पण आली मधीच.
गाडी सरळ आपली.
<laughs> बघू शकताय आपले बाबा पण आहे तिथं. बाबाला म्हटलं गोण्या कुठं खाली.
कसं ऐक ना, कसं माहिती आहे का मित्रांनो, यांची माणसं खाली करायला येत्या, इथले इथं खाली करायचे पाच रुपये घेत्या एका गोणीचे.
हा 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 मग त्याच्यामुळं
कसं काय द्यायचे मग याला पाच रुपये? त्याच्यापेक्षा मला मम्मीने दोनशे रुपये दिले तर मी मस्त पैकी खुशीत राहील ना.
त्याला कशाला दोनशे रुपये देऊ मी? हा तू राहणार आहे त्या घरामध्ये, मी काय माझं वय संपलं का मी संपले?
येऊ दे मागे, येऊ दे मागे, इकडे सर, इकडेच मार मागे.
असं चालू आहे आपलं काम मस्त पैकी. तर बघा तुम्ही संदीप कसा गोण्या खाली करतोय.
ऐक ना, हा हा येऊ दे, बस बस.
तेव्हा विनूनी केला होता खाली.
विनू विनू गेला आता बाहेर इंजिनियर सोबत.
हा नाही काम आहे म्हणून गेला, असाच नाही गेला तो.
अरे ऋषा, विनू असंच करतो ना पहिल्यापासून, तुला माहिती आहे चांगलं.
<laughs> नाही नाही असं नाही बोलायचं बर का. विनू आहे तो माझा, तू पण माझाच आहे.
मी लोकच आहे, मी लोकच आहे.
हा, आपला हा संदीपचा मित्र आहे, हाय ना रे?
हा संदीप विनूचा मित्र आहे.
हा अरे वा वा, मला तर आजच माहिती पडलं.
हा ना.
अगे हा पहिले ना याचं काम करायचा
हम्म.
लाईटच.
लाईटीचं.
लाईटीच.
हा बोल.
हा, आणि त्याच्या अगोदर आहे ना हे बाहेर याच्यावर होते.
हा हा का? आणि ही त्यांचीच गाडी बर का या दादाची आपल्या.
ए दादाचे मारू का चार?
काय नाव आहे दादाचं?
ऋषी भाऊ, ऋषी भाऊ, ऋषी भाऊ का जय जयकार.
ऋषी भाऊ आहे ते.
ऋषी भाऊची हवा आहे सध्या.
हा ना, बरं झालं ऋषी भाऊ गाडी घेतली तुम्ही.
हा
आणि ते पण काम करत असतील ना कधी कधी?
मग आता अगं नाही सांगू का, दुसरे गाडीवाले असे हात नाही लावते, हात लावते.
हं. नाही नाही, मग ते तुमचे मित्र आहे. मित्र कंपनी कशासाठी असतात, बरोबर की नाही ऋषी भाऊ?
बरोबर आहे, मित्र मित्रांना मदत करणार मग काय करणार.
मग कर केलीच पाहिजे.
काय हो
आता आहे ना गाडीच गाडी आली परत. कोणती गाडी आली? हा, हे आमचे मालक आहेत. म्हणजे आता
त्यांच्याकडून जागा घेतली असं म्हणायचं.
हा ज्यांच्याकडून जागा घेतली ना.
नाही नाही त्यांची गाडी जाणार नाही अगं.
तुमची गाडी इकडे नाही जाणार, रस्ता बंद आहे.
आम्ही नाही जाणारच नाही आम्हाला.
तुला सांगून घेतो.
जा पोरं काम.
हो का, छोटू कोणी मला नाही माहिती, तरी पण दाखवलाय मी व्हिडिओ मध्ये. नक्की दिसणार आहे बरं का तुम्ही आता शेवटपर्यंत, जब तक तुम है जब तक.
दाखवा दाखवा.
आणि माझं तर बोलणं सगळ्यांना माहितीच आहे, आपण असंच आहे का, बरोबर की नाही?
बरोबर, मग असंच बोलायचं.
असंच बोलत राहायचं, मुक राहून या जगात काय होणार आहे. हे कसा कोण्या खाली करतोय आपला संदीप.
काय दुसऱ्याला पैसे देण्यापेक्षा आपण
आणि तसे आमचे जा जागे मालक पण खूप दिलदार आहे, चांगले आहेत.
दिलदार, अहो लय दिलदार.
हा तेव्हा आम्ही हा एवढ्या उन्हात आले.
एवढं ऊन, एवढं उन्हात आलो ना पाहिलं.
आता ही तिसरी का दुसरी चक्कर आहे त्यांची. किती चक्कर आहे?
दुसरी दुसरी
दुसरी. हा कोण आहे छोटू?
मुलगा आहे माझा.
अरे वा, छान आहे.
हा, परीक्षा चालू आहे ना त्याची.
हा ना, कितवीचा पेपर आहे?
दहावी.
हम्म हम्म.
दहावी पास येतो.
खूप धूळ झाली आहे.
संदीप जवळ आला माझ्या गावापासून तो कशी यायला बघा.
काय नको मायापाशी तू.
नाही बरं आहे, यायला पाहिजे वापस.
किती गोणे आहे? किती गोणे आणला?
चाळीस.
चाळीस.
चाळीस महिने हो.
चला जाऊ का?
चालले का? या मग परत.
हा येतो ना आता. तुम्ही चहा नाही करते इथं.
कर चहा करता तुम्ही म्हणे नको, भूक लागली आता.
म्हणून मी आता परत जाणार, येतो परत आता.
हा हा, हे बघा ही इकडे आहे आपली हिरोईन. हाय कर ग. हा जाळीतून तर चाललंय आपलं काम, तुम्ही बघत राहा कशी आपली मेहनत आहे घरासाठी सगळं काही. काय संदीप?
मग बघ बरं, हमाली केलं आज कामाला आलं का नाही?
हा पोरांनी माझ्या हमालीच केलेली आहे खूप. <laughs>
हे काय हा भाऊ पण होता आमच्यासोबत कामाला बरं का.
हा ना, हा हा.
हा
आता माहिती तू सांग ना मला, एवढं माहिती नाही. काम पण कर, बापरे भरपूर आहे. संदीपने शर्ट घेऊन नाही आला आज. संदीप बघा कसं झालेलं आहे माझा. त्याच्याबरोबर आपला हारुसी दादा पण आहे. बाबांनी मला चांगलं सांगितलं कागद टाका.
भाऊ बरोबर खाली केलं ना.
बाबा सगळ्या सगळ्या गोष्टी सांगतात. बाबांचे पण खूप आभार आहे आम्ही.
खूप म्हणजे खूप आभारी आहे.
हा खूप. मी सांगितलं ना मला शेजार खूप चांगलं, घरच्या सारखाच आहे. आणि ते आमचे मिस्त्री बर का, ते बघा तिथं जेवण झालं त्यांचं.
हा जेवण करू मग आता झोपते थोड्या वेळ मस्त.
हा मग आराम करू द्या. आराम केलाच पाहिजे थोडा तरी, कारण की कमरा जात्या कामातून.
कमर सगळंच जात आहे.
हम्म बोलत राहते मी, जसं येतं तसं बोलते. कमेंट मध्ये सांगा नक्की मी व्हिडिओ कशी काढते. ऊन पण भरपूर झालेलं आहे.
कांड कांड नसतं बसले का ऋषा खाली?
हम्म एक झोपे तिकडून बसून आलो,
हम्म?
एक तिकडून बसून आलो पेटून.
बाबा गेट केवढं उघडत आपलं?
काहीच नाही, मी गेटच्या इथं टाकलं नाही. हे बघ गेटच्या इथं टाकलंच नाही.
गेटला नाही अडचण येत. अरे वा,
हा पूर्ण गेट उघडलं गेलंय.
ओके.
तुम्ही बाहेर यावा. अरे गेट आहे ना, याच्या पुढे समजा इडो आलं ना बा
हा
हा ओके.
शेवट. ओके.
काही टेन्शन नाही घेतलं.
हा हा
नाही ते कसं माहितीये का,
पार तुमची एवढंच आहे ना, अजून एक ते गोणी बसत इकडे
अजून एक गुण लावतो तिथे.
हा मग तेच म्हणतो, एक
एक लागन गोशाला हवा अशी एक मा- काय राहिलं बी ना, इकडं पाणी यायचा काही विषय नाही.
नाही ना.
हा, पावसा उद्या शिमग्याचा पावसा झाला ना तर तुम्हाला बिहाव नाही इथं.
हा
हा हे बाबा लय सांगतात चांगलं.
या फक्त काय करायचं, इकडून एक झाकण घ्यायचं आणि असंच पाठी मागून हे करून घ्यायचं, म्हणजे
टाकून द्यायचं.
बाबा
शंभर आले तरी बिहाव नाही.
एक पान कागद टाकून द्यायचं, काय अडचण नाही.
हा, पा- पाणी बी पाणी बी सोडलं ना, हे बघ,
बाबा नेहमी आपल्या व्हिडिओ मध्ये राहणार आहे.
हा तर त्याची नाही म्हणा.
हे बघ इकडं पडून पाणी.
हा इकडे पण पाईप काढेल काय अडचण
हा, पैप काढेल.
इथं असं एक घर आहे, त्याच्या पुढं पण घर आहे भरपूर भरपूर असे घर आहे इथं, काय अडचण नाही आहे.
पण अशी जशी लागेल ना तशी गोणी घ्यायची. आता इकडून कमून मोकळं ठेवलं बरं का, इकडून
हा
नाही द्यायचं.
पा पाणी आलं ना, इकडून पाणी असं इकडं खाली होईल.
हा हा ना. इथं पोल आहे बघा लाईटीचा, बघू शकताय तुम्ही.
ए तू
तू बाजूला हो दीदी,
तू होय घाण होशील.
ते नाकात गेल्यावर जाम होत.
स्वरा बाजूला हो, स्वरा घरामध्ये जा.
नाही, मी आलो.
तर चाललंय त्याचं कोणा खाली करायचं हळूहळू.
म्हणलं मी लय दिवसातून फोन केला, फोन उचलतो का नाही काय माहिती भाऊ.
हा उचलणार ना विनू, कोणाचा पण फोन उचलतो.
हा
<laughs>
अरे उलट तुम्हीच उचलते नाही फोन.
हा, फोन उचलते तरी आम्ही काय फोन केला का आम्हाला?
अरे रे असं बोल नको.
फोन केला का तरी बोला.
ऋषी तुझा नंबरच नाही माहित, खरंच नाही.
हा बस सुरुवातच येतो नाही म्हणल्यावर कसं जमणार आता?
बघितलं संदीप, बघितलं कसा करतो त्याला?
तुझा नंबर बदलला ना भावा.
हा नंबर काय बदलला ना, तू नंबर बदलला,
बघा माझा संदीप,
हा मी नंबर बदलला ना.
हा पण आपलाच आहे, सगळे आपलेच आहे.
माझा नंबर आहे तोच आहे.
नंबर हाय तोच आहे म्हंटल बर का रे. आणि अजून एक संदीपचा मित्र आहे पठाण म्हणून.
तो पठाण तर लय बेकार.
<laughs> पठाण पण असाच याच्यासारखाच, तो पण सायकली कामाला यायचा. आता गाडी घेतली आहे का नाही त्यांनी?
आता घेतली.
हा, नाही तर खूप लांब सायकली कामाला जायचा.
एक थोपी लाव ना.
हा किती राहिले?
एक थोपी लाव खाली.
चार त्रिक बारा.
हम्म.
तर आपण परत भेटूया.
इथेच लाव.
त्याला थोडी कळ लागली होती म्हणून मी थोडा कॅमेरा बंद केला होता. तर बघा आता संदीप डोक्यावर गोणी घेतलीये, कारण की थप्पी नीट व्यवस्थित बसली पाहिजे, पडली नाही पाहिजे ना संदीप, कारण की आपण नसतो इथं, बाबा एकटेच राहतात.
संदीपने थप्प्या लावलेला आतापर्यंत पडल्या नाही.
हा ना.
तेव्हा इथं बी काय पडणार.
<laughs> आणि संदीपनी शर्ट पण नाही आणलं. मला स्वतःला दिसत नाहीये, तुम्हाला व्हिडिओ दिसते का सांगा. माझी व्हिडिओ बंद झाली होती, मला मोबाईलचं एवढं माहिती नाहीये, मी संदीपला विचारत असते, कारण की मला त्याच्यातले बटनच नाही कळत आहे. मग मी काय करणार? तर म्हणतो अगं मम्मी हे साईडचं बटन दाबायचं, त्याचे हात घाण आहे ना. तो पण थकला बर का, ऋषी पण थकलेला आहे, ऋषी पण थकला. हा बघा हा समीर आला आणि आल्याबरोबर त्या संग मी बोलत होते.
मित्रांनो गाडी पूर्ण अशी खाली झालेली, तुम्हाला दाखवतो थप्प्या कशा मारल्या मी. हे बघा, हे अशा थप्प्या मारल्या मी एकदम व्यवस्थितपणे. भाऊची गाडी पूर्ण खाली झाली. आणि ऋषी भाऊ आम्ही जवळपास सहा वर्षापासून ओळखतोय एकमेकांना. ऋषी भाऊ सहा वर्षापासूनच ओळखतोय ना?
हो
बरोबर.
ऋषी भाऊ मला मदत करू लागला मस्त गाडी खाली करायला. हा ऋषी भाऊ, मम्मी तुला माहिती आहे का ऋषी भाऊ आहे ना, जेव्हा विनू मालपाणीमध्ये कामाला होता ना चुन्याच्या याच्यामध्ये, तेव्हापासून हे दोघं एकमेकांना ओळखतात.
हा हा म्हणजे सांगू का मी तुम्हाला किती वर्षाची ओळख आहे? आता दहा वर्ष होती, बरोबर ना रे?
हो
दहा दहा होते नाही ना?
दहा वर्ष होतील.
हा
हा, तर या होळीलाच म्हणजे मी तिकडे राहायला गेलते ना, तेव्हा विनू तिथं चुन्याच्या कंपनीत कामाला गेलता आणि त्याला तेवढे पैसे पण नाही भेटले.
हम्म.
भेटले का रे?
नाही भेटले.
नाही भेटले,
नाही भेटले. मग त्यांनी काम सोडून दिलं.
सगळे पैसे बिशे बुडले होते त्याचे.
हम्म.
हात बीत बोट फुटायचे आहे का नाही?
हा
मग बोट फुटायचे आहे.
लय काम करेल यांनी पण, लय काम करेल बरं का. आता आता गाडी बिडी घेतली, थोडं व्यवस्थित चालू आहे भाऊचं. भाऊ पण आता लवकरच लग्न करणार आहे.
<laughs> अजून टाइम आहे.
<laughs> अजून लय टाइम आहे काय का बे?
टाइम आहे अजून थोडा.
हो टाइम आहे अजून.
चला मित्रांनो, हा लग्नाला बोलो बरं का भाऊ.
लग्नाला बोलू तुम्हाला. हो
हा आता जवळ आहे, चक्कर बिक्कर मारत जाय, नाही आल्यानंतर घरी डायरेक्ट
हो
तो अगोदरच
मी.
हा.
म्हंटला इथं मी रायत्यामध्ये येतो दूध घालायला, मी येत जाईन. मी म्हंटल कधी पण ये.
हम्म. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो मी.